नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजले आहे 2:45 आणि मी आले शेळ्या चारण्यासाठी. शेळ्या चरत आहेत आणि हे तुरीचं शेत आहे. तुरीला आता फुले आलेले आहेत. कसे फुलं आलेत, पूर्ण तुरीच्या झाडांना फुलं आलेत. आणि इकडे शेळ्या चरत आहेत. आमच्याकडे तर उघडला पाऊस, तुमच्याकडे उघडला का? कमेंटमध्ये नक्की सांगा. शेळ्या कशा पळायला लागल्या आता. कशी आहे तूर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.